नमस्कार, Annapurna Recipe या चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत अतिशय स्वादिष्ट असा उत्तप्पा. हे रव्याचे उत्तप्पे तुम्ही मुलांना टिफिनसाठी सुद्धा देऊ शकतात, तसेच तुम्ही नाश्त्याला देखील हे बनवू शकतात. एक मोठी वाटी रवा मी घेतलेला आहे, त्यामध्ये आता आपण पाणी टाकून घेऊया. पाणी रव्याच्या वरपर्यंत येईल थोडे तेवढे राहू द्यायचे आहे, कारण रवा हा फुलतो म्हणून त्यामध्ये तेवढे पाणी ठेवायचे आपल्याला. आणि त्याला असा हलवून घ्यायचा आहे आपल्याला, पाण्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे, कारण खाली आपण वरतून पाणी टाकलं तरी खाली कोरडाच असतो, त्यामुळे तो व्यवस्थित हलवून घ्यायचा, पाण्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आणि त्याला आपण अर्धा तास चांगलं भिजत ठेवायचे आहे. यात मी अजून थोडे पाणी टाकते, कारण तो रवा फुलतो म्हणून मग त्यामध्ये आपण पाणी चांगले राहू द्यायचे, जास्त राहू द्यायचे, म्हणजे जेणेकरून तो चांगला फुलेल. आपण कांदा चांगला बारीक कापून घेऊ, असा एकदम बारीक कांदा कापून घ्यायचा आहे आपल्याला. आपण बा कांदा बारीक कापून घ्यायचा कारण आपला उत्तप्पा करत आहोत आपण, तर तो व्यवस्थित झाला पाहिजे. जाड कांद्याने तो व्यवस्थित होणार नाही, त्यामुळे आपल्याला तो कांदा बारीक कापायचा आहे.
एक छोटा टोमॅटो घ्यायचा आहे आपल्याला आणि तोही असा कांद्यासारखाच बारीक कापून घ्यायचा आहे. कांदाही आपण छोटाच घेतला होता, टोमॅटोही एक छोटा टोमॅटोच घेतलेला आहे. आणि एक मिरची मी कापून घेतलेली आहे. ही मिरची जास्त स्पायसी नाही आहे, अतिशय मीडियम आहे, त्यामुळे तिचेही बारीक बारीक काप मी असे करून घेते. थोडी कोथिंबीर मी इथे घेतलेली आहे, ती स्वच्छ पाण्याने धुवून टाकली आणि नंतर ती छान बारीक कापून घेतलेली आहे. आता आपला रवा अर्धा तास झालेला आहे, आता छान तो फुललेला आहे पाण्यामध्ये. आता जे वरचं पाणी जे आहे, एक्स्ट्रा पाणी जे आहे दिसतंय आपल्याला, ते आपण आता काढून घेऊ. ते असं आता आपण बाजूला काढून घ्यायचं ते पाणी. हे पाणी जे मी आहे ते ताटामध्ये ते बाजूला काढून घेतलेलं आहे बाकीचं. आता सुरुवातीला आपण बारीक केलेला जो कांदा आहे तो यात टाकून घेऊ, त्यानंतर आपण मिरच्याही टाकून घेऊ. आता हे मिश्रण छान हलवून घ्यायचे आहे आणि मग त्यात टोमॅटो टाकायचा आहे. मग त्यानंतर आपण कोथिंबीर टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं छान. आणि त्यात चवीसाठी मी थोडे तिखट टाकले आहे, पाव चमचाच मी तिखट टाकलेले आहे आणि जिरा पावडर पण पाव चमचा टाकलेली आहे, कारण आपण मिर हिरव्या मिरच्या टाकल्या होत्या त्यामुळे आपण तिखट त्यात कमी टाकायचे आहे. आणि थोडे चवीनुसार मीठ टाकायचे आपण आणि छान असं मिश्रण हलवून घ्यायचे आपल्याला आता.
आता मी त्यात थोडे पाणी टाकत आहे, कारण ते मला थोडे घट्ट वाटत आहे म्हणून मी थोडे पाणी टाकते, कारण उत्तप्पे अतिशय आपल्याला छान झाले पाहिजे, मऊ झाले पाहिजे, त्यासाठी मी थोडे पाणी त्यात टाकत आहे. अशा पद्धतीने आपलं हे बॅटर तयार झालेले आहे. आता मी गॅसवर तवा ठेवलेला आहे आणि त्याला असं थोडं आपण तेल लावून घ्यायचं आहे पूर्ण आजूबाजूला, पूर्ण तव्याला तेल लावायचे आपल्याला छान. आता आपला तवा जो तेल टाकलेलं आहे ते चांगलं गरम झालेलं आहे. त्यानंतर आपण त्यावर बॅटर टाकलेले आहे आणि ते चांगले स्प्रेड करून घ्यायचे आहे. चमच्याने आपलं स्प्रेड होत नाही, पण आपण ते सरोट्याने छान असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. वाटल्यास आपल्याला जो तवा आहे तो सरकवत पण जायचा आणि हलवत पण जायचं, ते स्प्रेड करायचं छान आणि मग आपला छान उत्तप्पा तयार होतो. उत्तप्प्याला आता तेल लावत जायचे आजूबाजूला आणि वरतीही तेल टाकायचे त्याच्या आणि छान असे पसरवून घ्यायचे आपल्याला ते. आता उत्तप्प्याला आपण पलटवून घ्यायचे आहे. आता आपण त्याला तेल लावलेले होते म्हणून तो खाली चिटकलेला नाही आहे. आता सहज इझी तो उलटा झालेला आहे. आता ह्या उत्तप्प्याला आपण छान होऊ द्यायचे आहे. अतिशय स्लो फ्लेम करायची आहे आपल्याला गॅसची आणि त्यावर आपण ते करायचे आहे. तो जो सरोटा आहे तो थोडासा दाबत जायचा आहे त्या उत्तप्प्यावरती, थोडा थोडा दाबायचा, कारण तो उत्तप्पा रवा जो आहे तो छान आपला झाला पाहिजे. आता दुसरा उत्तप्पा आपण याच पद्धतीने करणार आहोत. ज्या पद्धतीने पहिला उत्तप्पा केला होता आपण तसाच आपण हाही करणार आहोत. यालाही आजूबाजूला तेल सोडून आपण त्याला थोडं होऊ देणार आहोत छान मंद गॅसवरती. आता दुसरा उत्तप्पा आपला छानसा तयार झालेला आहे. आता तिसराही उत्तप्पा आपण त्याच पद्धतीने तयार करून घेऊ.
अशा पद्धतीने आपला तिसराही उत्तप्पा छान तयार झालेला आहे. डोस्यापेक्षाही अतिशय पटकन ही रेसिपी आपली तयार होते. जर तुम्ही असे उत्तप्पे करत असाल तर तुम्ही कशा पद्धतीने तयार करता ते मला कमेंटद्वारे निश्चित सांगा. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.